नमस्कार, मी सुचेंद्र. एक महत्त्वाच्या प्रश्नावर इथं चर्चा करायची आहे की आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एक गंभीर आणि संवेदनशील प्रश्न उभा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रात अधिकृत विरोधी पक्षनेता नसणे. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करूयात, विरोधी पक्षनेता हे पद भारतीय संविधानात थेट नमूद केलेले नाही, म्हणजेच हे कॉन्स्टिट्युशनल पोस्ट जी आहे ती नाही. पण याचा अर्थ असा नाही की हे पद महत्त्वाचे नाही. संविधानाच्या अनुच्छेद एकशे त्रेसष्ट नुसार राज्यात मंत्रिमंडळ मुख्यमंत्री यांना सल्ला देते, पण त्या सत्तेवरती लोकशाही नियंत्रण ठेवण्याचं काम जो आहे तो विरोधी पक्ष नेता करतो. महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेत्याच्या मान्यतेसाठी Maharashtra Legislature Leadership and Opposition Salary and Allowance Act हा एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा आहे. या कायद्याअंतर्गत विधिमंडळाच्या अध्यक्षांना म्हणजे स्पीकरला विरोधी पक्ष नेत्याला अधिकृत मान्यता देण्याचा इथे अधिकार जो आहे तो देण्यात आलेला आहे. पण इथे एक महत्त्वाचा नियम आहे, विरोधी पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी त्या पक्षाकडे सभागृहाच्या किमान दहा टक्के जागा असणे आवश्यक मानले जाते. हा नियम कुठे संविधानामध्ये सांगितलेला नाही, तर विधिमंडळाच्या परंपरा, नियमन आणि लोकशाही संकेतामधून हा जो आहे तो विकसित झालेला आहे. याच कारणामुळे महाराष्ट्र विधानसभेत अनेक वेळा सर्वात मोठा विरोधी पक्षनेता असतानाही त्याला अधिकृत विरोधी पक्षनेते मिळू शकलेले नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणायला हवं. तुमचं यावरती ओपिनियन काय, नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.